मतलब जब आप पैदा होगे तो लोग आपसे प्यार करेंगे, उसके बाद जब आप मर जाओगे तो भी लोग आपसे प्यार करेंगे. बस बीच का है ना, वो आपको मैनेज करना होगा. अगर आप कामयाब होते हो तो आपकी गलतियां को reward दिया जाएगा, उसकी स्टोरी बनेगी. कामयाब लोग कामयाब इसलिए होते कि बहुत सारे प्रॉब्लम थे, फिर भी उन्होंने हार नहीं मानी, इसलिए वो कामयाब बने. मुलगा तापेने फणफणतोय, बायको फोनवर वाट पाहत होती या, आणि हा काम करत होता, तेव्हा हे नाही दिसत लोकांना. पहिली गोष्ट, आयुष्यामध्ये जर तुम्हाला असं वाटतं की परिपूर्ण जीवन जगायचंय, तर टेन लक्झरीची फार गरज आहे. पहिला टाईम, दुसरा हेल्थ, तिसरा सिक्युरिटी, चौथा चांगली झोप, good sleep, next inner peace, सहावा financial stability, seven unconditional love, मनापासून प्रेम करणारे व्यक्ती तुमच्या आजूबाजूला पाहिजेत. बिंग अबेल टू ट्रॅव्हल, फिरू शकले पाहिजेत, पाहिजे तिथं ट्रॅव्हल करू शकले पाहिजेत. The freedom of choice. And last दहावी गोष्ट म्हणजे काय? Meaningful connections. हे टेन लक्झरी आयुष्यामध्ये पाहिजे आणि याला अचीव करायचं असेल ना तर पाच स्टेप आहेत, पाच स्टेप्स कामयाब बनने के लिए, आपके लाइफ में लग्जरी अचीव करने के लिए पांच स्टेप्स. पहली स्टेप फोकस, दूसरी स्टेप लर्न, तीसरी step grow, fourth step enjoy and fifth step repeat. अगर आप फोकस करोगे तो आप सीखोगे, अगर आप सीखोगे तो आप आपके जीवन में ग्रो करोगे, अगर आप ग्रो करोगे तो आप एंजॉय करोगे, और फिर एंजॉय करोगे तो फिर रुकना नहीं है, वापस रिपीट करना है, थोड़ा खुद को स्ट्रेच कर कर. और यही लोग करते हैं बॉस. करोगे क्या? तो बिजनेस के ऊपर फोकस करो, वाई क्लियर हुआ तो अपने आप सीखना चालू होगा, बस फोकस शिफ्ट करना होगा. किती जणांनी लहानपणी भिंगाने कागद जाळलेला आहे? केलाय का नाही? का कोणाला कोणाला चटके बसवलेले तर असं गपचिप मांडीवर धरलं त्याच्या, अय! कोणी केलेलं आहे असं? <laughs> केलंय का नाही केलं? भिंगा जे काय होतं, मॅग्निफाईंग ग्लास, तिच्यामुळं फोकस झाला आणि झटका बसला. मग काय केलं तुम्ही? सूर्यप्रकाश जो इकडं तिकडं पांगला होता एकत्र घेऊन काय केलं, त्याला एकाग्र केलं. Right or wrong? मग आयुष्यामध्ये तुमच्याकडे जी ऊर्जा आहे ना, त्या ऊर्जाला एकत्र करावं लागेल, डिस्ट्रॅक्शनला मिनिमाइज करावं लागेल. जिथं तुमचा टाईम वेस्ट होऊ राहिला आहे, वेळ वेस्ट होऊ राहिला आहे, तुमची एनर्जी ड्रेन होऊ राहिली आहे, अशा सगळ्या डिस्ट्रॅक्शनला जर तुम्ही बाजूला केलं तर तुम्ही फोकस करणार आणि तुमच्या आयुष्यात पाहिजे ते अचिव्हमेंट्स तुम्ही करू शकतात. That's it. Accept the change. Krishna म्हणतात बदल हा निसर्गाचा नियम आहे आणि तो बदल स्वीकारला.
प्रॉब्लेम एक संपला तर दुसरा संपला तर ह्या जगात जेव्हा तुम्ही जन्म घेतात तेव्हा आनंदी असतात आणि ते तुमच्या प्रेम पण करतात. मतलब जब आप पैदा होगे तो लोग आपसे प्यार करेंगे, उसके बाद जब आप मर जाओगे तो भी लोग आपसे प्यार करेंगे. बस बीच का है ना, वो आपको मैनेज करना होगा. बीच में सभी लोग सबकी बैंड बजाने वाले, तो तैयार हो जाइए. Birth is take off and death is landing. Bus flight ने टेक ऑफ कर दिया है ना, तो बीच में प्रॉब्लम्स होगा, कुछ बादल आएंगे, कुछ तूफान आएगा, कुछ बारिश आएगी. और कामयाब लोग कामयाब इसलिए नहीं होते कि उनकी ज़िंदगी में प्रॉब्लम्स नहीं है. कामयाब लोग कामयाब इसलिए होते कि बहुत सारे प्रॉब्लम थे, फिर भी उन्होंने हार नहीं मानी, इसलिए वो कामयाब बने. तो आपको भी करना होगा. आम्ही पाच जणांनी सुरू केलं, आम्हाला पाचही जणांना प्रॉब्लेम्स आले. ते तीन चार प्रॉब्लेममध्येच पळून गेले आणि मी तीन चारशे प्रॉब्लेम आहेत तरी उभा राहिलो.
आई मौत की
यशस्वी माणसाला आहे ना, अपयशी माणसापेक्षा जास्त प्रॉब्लेम आलेले असतात. कामयाब लोग नाकामयाब लोगों से ज्यादा फेल होते. क्यों? क्योंकि वो कोशिश करना छोड़ते नहीं है. और नाकामयाब लोग हार मानते, भाग जाते, बहाने देते, खुद की फेलियर स्टोरी बताते. यस और नो? अगर आप कामयाब होते हो तो आपकी गलतियां को reward दिया जाएगा, उसकी स्टोरी बनेगी. लेकिन अगर गलती से आप कामयाब नहीं बनते हो या आपको SUCCESS नहीं मिलता है, तो जो आपकी मिस्टेक है ना, जो आपका मेहनत है, जो आपने संघर्ष किया था, उसका गार्बेज बन जाएगा, डस्टबिन बन जाएगा, कचरा बन जाएगा. वो अटेम्प्ट, वो मेहनत, उसको कोई वैल्यू नहीं करेगा. समझ में आया? अभी नहीं रोना है कि कितना दर्द है, कितने प्रॉब्लम्स है, कितने तकलीफ है. बस एक लेवल पे जाओ और फिर आप रोए हो, कितना दर्द हुआ, कितना तकलीफ हुआ, बस ये दर्द लोगों को बताओ. और दर्द बताने के बाद बस थोड़ा सा बोलो, आज ये दर्द सहने की वजह से मुझे ये मिला है. गारंटी देता हूँ, बहुत सारे लोगों की आंखों में आंसू होगी और तालियां भी होगी. लेकिन गलती से गलती से प्रोसेस के अंदर आप आपका इमोशनल आपके अपलाइन को, आपके समाज को, टीम में बोलेंगे ना, गलती से अगर बोलते हो आपका दुख, जो प्रोसेस चल रहा है, SUCCESS कुछ भी नहीं है, तब आपको लोग इग्नोर करेंगे. वो बोलेंगे डस्टबिन है, ये कचरे का डब्बा है, ये सिर्फ रोता रहता है, रोतुड़ू मुंह वाला है, हमें दूसरा ऑप्शन ढूंढना पड़ेगा. कितने लोगों को लगता है सच है सर? कोई किसी का नहीं है, खुद की लड़ाई खुद को लड़नी होगी. Choose your path.
सक्सेसफुल लाईफ कशामुळे भेटेल? ज्याच्यामध्ये फेल्युअर आहे, रिस्क आहे, सॅक्रिफाईज आहे, एकटं काम करावं लागतं. तुम्हाला काय वाटतं, यशस्वी लोकांचे लई मित्र असतात का? वेळ नाही त्यांना पार्ट्या करायला, गप्पा आणायला, ते एकटे असतात. सगळ्या गोष्टी त्यांच्या मुलांना, परिवाराला सगळ्या देऊ शकतात ते. ते झोपेचा त्याग करतात, ते त्यांच्या बाळासोबत खेळू शकत नाही, त्यांच्या पत्नीसोबत ते वेळ देऊ शकत नाही, ते कुठल्या नातेवाईकात जाऊ शकत नाही, कुठल्या सुखदुःखाच्या कार्यक्रमाला त्यांना वेळ देता येत नाही. हा त्याग आहे सक्सेसफुल लोकांचा, आहे का नाही? ते अपयशी होतात, लोक त्यांची निंदा करतात, लोक त्यांची मजाक उडवतात, लोक त्यांना समाजातून थोडं दूर टाकतात, ते एकटे एकटे असतात. आणि नंतर जेव्हा त्यांनी यश मोठं मिळवलेलं असतं ना, तेव्हा लोक त्यांना म्हणतात हा लकी आहे, झालं याच्याच्यानी, हा नशीबवान आहे. पण जेव्हा तो संघर्ष करत होता, उपाशी राहत होता, टॉयलेटमध्ये जाऊन त्याने आंघोळ्या केल्या, बेंचवर जाऊन झोपला, हां, भाडं भरायला पैसे नव्हते, मुलाची फी रखडत होती, मुलगा तापेने पनपनतोय, बायको फोनवर वाट पाहत होती या, आणि हा काम करत होता, तेव्हा हे नाही दिसत लोकांना. संघर्ष फार मॅटर आहे. तुम्ही संघर्षाला चूज केलं पाहिजे. काय वाटतं तुम्हाला? संघर्षाला चूज करा, संघर्षापासून पळू नका, भीतीचा सामना करा, संघर्षाला चूज करा, एकटं राहण्याचं शिका, रिस्क घ्या, पडा उठा, पडा उठा, पडा उठा, पडा उठा, फेल फॉरवर्ड, गिरो लेकिन आगे गिरो, पीछे गिरना नहीं है, आगे गिरो, बार बार गिरो, गिरते रहो, एक दिन ऐसा आएगा कोई नहीं गिरा सकता. समझ में आया? कोई नहीं गिरा सकता, क्योंकि आप गिर गिर कर उठे हो ना यार, गिर गिर कर उठे हो.